पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी म्हटलं की नजरेसमोर येते राष्ट्रसंत परमपूज्य आनंद ऋषीजी यांची जन्मभूमी. पण याच चिचोंडी गावात मुंबादेवीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित संगीत श्रीराम कथेने चिचोंडी गावाला अक्षरशः अयोध्येचे स्वरूप आले आहे. चिचोंडी येथील मुंबादेवी मंदिरासमोर महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे भूषण रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या सुमधुर वाणीतून प्रभू श्रीरामाची कथा संपन्न झाली असून या कथेने चिचोंडीसह परिसराचे वातावरण राममय झाले आहे. मुंबादेवी मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मुंबादेवी भक्त परिवार व समस्त ग्रामस्थ चिचोंडीच्या वतीने चिचोंडी येथील मुंबादेवी मंदिरासमोर आयोजित संगीत श्रीराम कथेसाठी हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज गिरे, हरिभक्त परायण जयानंद महाराज आव्हाड, हरिभक्त परायण ऋषिराज महाराज देशमुख, हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज जराड, हरिभक्त परायण सौ अनुजा कुदळे यांनी उत्तम संगीत साथ दिल्याने या कथेची रंगत अधिकच वाढली असून परिसरातील श्रीराम भक्तासाठी ही मोठी पर्वणीच ठरली आहे.
कथा रामायण छान सांगितलं महाराजांनी. आमच्या गावात एवढं छान कथा झाली नाही, इथं छान कथा झाली. महाराजांनी आम्हाला समजून सांगितलं, आम्हाला समजत नाही तरी एक एक शब्द समजून सांगितलं. म्हणजे सारा समाज आमचा म्हणजे अडाणी समाज आहे, तरी पण महाराजांनी समजून घेतलं आम्हाला. कथा पण छान सांगितली.
पहिल्या दिवशी आलो तर 250-300 लोक होते आणि म्हणलं आता एवढी मोठी कथा आहे आणि गावात लोक एवढे बोलवले, तेवढं सगळं स्वयंपाक होतं, काय करावं? पण जसं आभाळ भरून यावं, आभाळ भरून आलं कसं गडगडाट व्हावा, विजा चमकाव्यात, त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीपासून इतके लोक यायला लागले, घाम फुटला आमच्या सरपंचाला. अरे बापरे, आता काय करावं, कमी पडलं तर. पण या मुंबादेवीची कृपा आहे, कुठलीही गोष्ट कमी पडली नाही, अन्नदान कमी पडलं नाही, पाणी कमी पडलं नाही, राहायची व्यवस्था कमी पडली नाही. आणि वरुण राजाने सुद्धा साथ दिली. वरुण राजा फक्त आला, कशासाठी आला? फक्त त्यांनी फक्त आशीर्वाद देण्यासाठी. भुरभुर भुरभुर आली आणि बंद झाली. आणि भुरभुर फक्त एक वेळेत नाही आली, रोज यायची. फक्त कधी कशासाठी यायची? ती पदस्पर्श करायला यायची. आणि ह्या रामकथा चालू झाल्यापासून गल्लीत, गावात आणि सगळीकडे जय श्रीराम, जय श्रीराम. लहान मुलगा जय श्रीराम, म्हातारे माणसं जय श्रीराम, ज्यांच्या कधी तोंडच नव्हतं ते सुद्धा म्हणे बाबा राव जय श्रीराम. आम्हालाही खूप आनंद होत होता.
चिचोंडी येथील मुंबादेवी मंदिरासमोर आयोजित या संगीत श्रीराम कथेसाठी चिचोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते एकनाथराव आटकर यांनी पुढाकार घेतला असून युवा सरपंच श्रीकांत आटकर यांनी या कथेच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली आहे. या कथेसाठी युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांनी भेट देऊन सर्व श्रीराम भक्तांना शुभेच्छा दिल्या व चिचोंडी गावातील सामाजिक कार्यकर्ते एकनाथराव आटकर आणि युवा नेते सरपंच श्रीकांत आटकर यांच्या विविध विकास कामांचे जाहीर कौतुक केले. प्रभू श्रीरामांच्या कथेला जेमतेम लोक येतील असे वाटले होते, परंतु महाराष्ट्रातील प्रसिद्ध श्रीरामकथा प्रवक्ते गणेश महाराज कुदळे यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा होत असल्याचे समजताच चिचोंडीसह परिसरातील भाविक भक्तांनी गर्दीचा उच्चांक गाठला असल्याचे यावेळी सामाजिक कार्यकर्ते एकनाथराव आटकर यांनी सांगितले.
पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हरिभक्त परायण आदरणीय रामायणाचार्य आदरणीय गणेश महाराज कुदळे यांच्या या ठिकाणी रामकथा संपन्न झाली 4 दिवसाची. आणि संपत होत असताना या ठिकाणी म्हणावा असं मला वाटलं नव्हतं इतकी गर्दी होईल मोठ्या प्रमाणात. आणि आमचा अंदाज होता या ठिकाणी 200 ते 300 लोक, पण माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी जवळजवळ 1000 ते 1100 लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या रामकथेला भव्यदिव्य असं मुंबईदेवीचं पटांगण या ठिकाणी मोठ्या स्वरूपात भरलं गेलं. आणि कार्यक्रम पहिल्या दिवशी गर्दी कमी होती, पण बऱ्याच जणांना माहीत झालं महाराजांची कथा आहे आणि कथा असल्यामुळं या परिसरातून लोकांनी, माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि कथेचा सर्वांनी व्यवस्थित असं ज्ञानदान घेतलं. कोणी आनंद उत्साहाने या ठिकाणी नाचून गाजून असं स्वरूपात भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे.
रामाचा जयघोष होत आहे, तर राक्षस लंकेचा राजा रावणाचा जयघोष करीत आहे.
मुंबादेवी मंदिरासमोर आयोजित या श्रीराम कथेने चिचोंडी परिसरातील लोक प्रभू श्रीरामांचा आदर्श समोर ठेवून आपल्या जीवनात यशस्वी वाटचाल करतील यावर शिक्कामोर्तब झाले. पण त्याचबरोबर गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या या संगीत श्रीराम कथेने चिचोंडी गावात आलेल्या प्रत्येकाला अयोध्येला आल्याचा प्रत्यय आला हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
कथा विसर्जन होत है, सुनहु वीर हनुमान.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.